मी आज 2-3 दिवस झालं माझ्या मुलीकडे बिदरला आली भेटण्यासाठी. घरी बसून बसून कंटाळा आला आणि चला म्हटलं आपण थोडीशी हवा मला बरोबर वातावरण वातावरण. मी आज आले व्हिडिओ बनवण्यासाठी आणि हा माझा नातू आहे. नातूच्या बरोबर मी आज थोडंसं व्हिडिओ बनवण्यासाठी चालले. एखादा चांगला पॉईंट बघून मी व्हिडिओ बनवणार आहे. तिथं गेल्यावर मी तुम्हाला माहिती दाखवते. आणि हे बघा, परिसर कसा आहे बघा, पूर्ण हिरवागार रस्त्याने आहे, वारं बरोबर थंडगार सुटलेलं आहे आणि खूप छान वाटतं. चला आपण तिथं गेलेल्या पॉईंट तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे मंदिर. ह्या देवीला यल्लमा देवी असं म्हटलं जाते. आणि सध्या आम्ही हे मंदिर बघायला आलो. हे बघा, ह्या देवीचं दर्शन घेण्यासाठी बघा इथं असं तिकीट ठेवलेलं आहे पार्किंगसाठी आणि हे पार्किंगला गाडी लावूनच मग दर्शनासाठी जावं लागतं. माणूस हा समाजशील प्राणी आहे. किती जरी घरी श्रीमंती असली, अगर कसला असला तरी तो थोडी शांतता शोधण्याचा प्रयत्न करतो. थोडं मनाला विरंगुळा पडावा म्हणून माणूस घराच्या बाहेर पडतो आणि कुठेतरी शांती शोधण्याच्या शोधात असतो. तसं आम्ही पण आलो शांती शोधण्याच्या शोधामध्ये. त्याच्यामध्ये मग गार्डन असो, मंदिर असो, आम्ही थोडं थोडं त्याच्यामध्ये समाधान शोधत आहोत. मनाला शांती मिळावी म्हणून प्रयत्न करत आहोत. बघा, हे यल्लमा देवीचं मंदिर आहे, यल्लमा भवानी देवी. अरे, कुत्र दारात बसलंय. हे बघा, कुत्र सुद्धा कसं रक्षक म्हटल्यासारखं बसलंय दारात. असा प्रदक्षिणा घालून मधल्यामध्ये मंदिराला देवीचं दर्शन घ्यावं लागतं.
इथं दाखवा, स्वतःला दाखवा. इथं मी साहेब बघा, इथं आपण दोघं इथे.
<laughs>
चला, मी करतो मंदिर जाऊ. चला जाऊ मंदिर. सांगा मंदिर चालला.
आम्ही ते
भीम मंदिर मध्ये जा रहे.
मग आम्ही मंदिरामध्ये आलो. त्या देवीला यल्लमा देवी असं म्हणतात ना, भवानी.
मी कसं वाटलं तुम्हाला?
हा. चांगलं ना. इकडचं हे नाही सगळं काय मंदिर. झाड हिरवं, डोळ्याला समाधान देणारे.
जोराना.
हिरवेगार झाडं आहेत, मनाला समाधान देणारे आहेत. असं थोडं घराच्या बाहेर पडलं की थोडं मनाला विरंगुळा पडतो ना, छान वाटतं. म्हणून घर सोडून कधीतरी बाहेर पडावं.
जोराना.
व्यायाम करायला तिथे. हरे कृष्ण. हो बघा, इथं छोटस गार्डन आहे. तऱ्हेतऱ्हेचे झाडं लावलेले आहेत आणि हिरवेगार झाडं असे बघण्याला किती सुंदर वाटतात आणि हे बघून डोळ्याचं पारणं फिटतं आणि समाधान मनाला वाटतं. तेव्हा सगळे मला वाटतं खारकाचे झाड आहेत. इथं बघा किती हिरवळ छान पसरली आहे. इथे लावलेली हिरवेगार झाडं. इकडं पाण्याचा टँक आहे. इथं व्यायाम करण्यासाठी बघा इकडं काय म्हणतात त्याला?
ट्रॅम्पोलिन.
प्लेन उड्या मारायला कोण बघ.
उड्या मारायला.
छान आहे हिरवेगार झाडी मस्त.
सांगा.
बघायची चिंचाचं झाड किती मोठं आहे, किती छान वाटायला हिरव्या झाडाला धरून बघ. एक एक मोमेंट सुंदर वाटते. लोक हे काहीतरी नवसाचं बांधतात. हे बघा, इथं काही काही दोरे वगैरे काय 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 बांधतात लोक माहित नाही, पण ह्याला काही काही बांधलेलं आहे. चला, इथं बघा, देवीच्या नावाने इथं अशा परड्या पुजल्या जातात. आणि ते तिकडं कोणतं मंदिर आहे आपल्याला?
तिकडं हाय.
हे बघा, इथं हे महादेवाच्या म्हणजे दोन सापाचं हे आहे नाग नागिनीचं. तर इथं मला वाटतं महादेवाचं मंदिर आहे. आणि ह्या झाडाला काहीतरी महत्वाचं मान्य केलं असल्यामुळे की काय, ह्या झाडाला बघा किती सुंदर असं कंपाऊंड केलेलं आहे.
इथे विचारा ती पाहिली आम्ही, म्हणजे पिळण पिळं काहीतरी तिथं आहे का म्हणजे त्याच्यात काय आहे.
हा हा. बोला आता.
आता आम्ही इथं यल्लम्मा ह्या भागामा देवीला ह्या म्हटलं जाते असं. आता आमचं दर्शन झाले आणि आम्ही आता चाललो परत दुसऱ्या ठिकाणी. हे बघा, हे आहे प्रसिद्ध विष्णू मंदिर आणि आम्ही आता या विष्णू मंदिराकडे आलो. चला तुम्हाला आतला भाग दाखवते.
इथं इथंच इथंच.
अरे कुठं मध्ये आलो?
हम्म हम्म.
कोणच नाही का इथं?
आहे ते.
मध्ये सुंदर आहे.
असं मंदिर आहे.
ते दाखव ना पूर्ण. झोपलेला विष्णू आहे का?
हम्म.
हे बघा, इथं मध्ये आतमध्ये आहे झोपलेल्या विष्णूची मूर्ती.
लय जुनं मंदिर आहे.
नाही तुम्ही दिसायला.
पेंट केलेलं आहे.
होय.
लय जुनं मंदिर आहे.
अरे
इथंच आहे, कोणी घेऊन जाणार?
ये ना तू.
आम्ही इथं जवळजवळ मला वाटतं 4 वाजता आलो होतो. त्यावेळेस हे गार्डन बंद होतं आणि हे बंद असल्यामुळे आम्हाला मध्ये प्रवेश दिला नव्हता. मग आम्ही काय केलं, तोपर्यंत आम्ही दुसरीकडे देवीच्या दर्शनाला गेलो. तिकडं देवीचं दर्शन घेतलं आणि परत आता आम्ही आलो तर आता हे गार्डन ओपन झालेलं आहे. तर बघा हे गार्डन किती सुंदर आहे. <clears throat> बघा हे पांढरे फुलं कोणते झाड आहेत रे? हे झाड कशाचे आहेत?
हे तोडून बघू, तोडायला बी देणार शाळेत.
नाही नाही, फुलं तोडतात ना. बघ ना किती सुंदर आहे, छोटंच आहे पण सुंदर आहे. मग आपण आल्यावर बी फुलं तोडू नका म्हणलं ना. आपण आल्यावर हे वेगळेच फुलं आहेत बघ ना, झाडच वेगळे आहेत हे. हे बघा, हे आमच्याकडे हे महाराष्ट्रामध्ये हे फुलं नाहीत, हे वेगळेच फुलं आहेत पांढरे. हे इथं कुणी बघायला माणसं आलेले गार्डन मध्ये, पाणी वगैरे ताण लागले तर हे बघा इथं पाण्याची सोय पण आहे. हे चाफ्याचं झाड, हे बसायला इथं व्यवस्था. हे बघा इथं कचरा टाकण्यासाठी सुद्धा कचरा कुंडी आहे. हे बघा हे फुलाचे बाग बघा, गुलाबाचे फुलं आहेत सगळे. बघा माळी मामा काम करायलेत, खुरपायलेत. जास्त वरी आलेली पानं फाटे खराब झालेली पानं कट करायलेत. हे स्तूप कशाचं आहे?
त्यांचं शाहीर
सरदार जोगा सिंहजी, श्री मनी सरदार जोगा सिंहजी यांचं आहे का?
त्यांच्या नावावर केलं.
होय. हे काय स्तूप किती मोठं बांधलेलं आहे. श्रीमनी सरदार जोगा सिंह यांच्या नावाचं आहे.
तिकडं झाला नाही कॅमेरा.
कुठं?
तिकडं चालू. या. त्यांचं काय करायला?
फुलं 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 किती सुंदर आहेत बघायला, पिवळे बघ ना, कलर किती फ्रेश आहे. हे शोचे फुलं, शोचे फुलं इथे. कॅमेरा घेऊन नका म्हणाले का काय? इकडे बटरी काय तर म्हणाले. चल झालं. तिकडं खाली खोल आहे का? पुण्याला बी अशीच दरी आहे बाबा, आम्ही त्याला गार्डनला गेलो होतो.
पूर्ण दिसतंय.
हा, खूप खाली खोल दिसते.
पलीकडे
हो.
इथं इथं मध्ये येऊन करा. ते पोरीचं नंतर एडिट करायला लागतं.
मध्ये आलेल्या.
हा, मध्ये आले.
नाही नाही, ब्लॉग मध्ये आलं तर काय हरकत नसते.
नाही नाही.
आमचं आता पूर्ण गार्डन बघून झालेलं आहे. गार्डन खूप सुंदर आहे आणि आता गार्डन पूर्ण बघितलं झाल्यामुळे आम्ही आता घराकडे जाणार आहोत. तर चला, आम्ही निघालेलो आहोत आता घराकडे. खूप आमचा प्रवास झालाय.
मी करू का एंड?
एंड कर ना.
एंड करू का? तो गाईस, अगर तुम्हाला ब्लॉग छान दिसलाय तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझा मराठी कच्चा पक्का आहे, जरा समजून घ्या. आजच्या व्हिडिओला लाईक करा, मी शेअर करणार, ठीक आहे. आणि बरेच कंटेंट येणार तुम्हाला, खूप छान छान कंटेंट येणार बरं का. मिलेंगे थोड़ी देर के बाद नेक्स्ट व्लॉग में. See you, bye bye.